आपल्याला असं लक्षात येतं की आज आता अनेक मंडळी जाणीवपूर्वक त्यातली काही मंडळी असं म्हणतात की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये बहुसंख्य मुसलमान होते. काही मंडळी तर असं म्हणतात की शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांपैकी कोणी टक्केवारी सांगायला लागले, 60%, 70%, हे काय? आणि दुसरी मंडळी आणखी टोकाचं सांगतात की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये एकही मुसलमान नव्हता. तर हे दोन्हीही विधानं ही सत्य नाही, ती अर्धसत्य आहे. तर पहिला विषय की मी काही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जे काही सैनिक किंवा अधिकारी, म्हणजे ज्याला अधिकारी मुस्लिम अधिकारी होते, ते कोण होते, ते कशा स्वरूपाचं काम करत होते आणि त्यांचं कालखंड कोणता होता आणि पुढं काय झालं. तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 1642 साली जिजाऊ शहाजीराजांमध्ये चर्चा होऊन असं ठरलं की जिजाऊंनी शिवबांसह, 12 वर्षाचे शिवबा होते, 12 वर्षांच्या शिवबांसह पुण्याला यायचं. हे ज्यावेळेस निश्चित ठरलं त्यावेळेस बंगलोरमधून, हे बंगलोरला होते त्यावेळेस, आणि मग बंगलोरमधून जिजाऊ आणि शिवबा 12 वर्षाचे पुण्याकडं महाराष्ट्रात यायला निघाल्यानंतर शहाजीराजांनी आपले सगळ्यात विश्वासू सहकारी कान्होजी जेधे हे त्यांच्यासाठी मार्गदर्शक आणि त्यांचे शिवाजी महाराजां शहाजीराजांचे पुण्याच्या जहागिरीचे कारभारी असलेले दादूजी कोंडो यांच्यावर त्यांच्या व्यवस्थेची जबाबदारी सोपवली होती. आणि त्यांच्याबरोबर शहाजीराजे अत्यंत दूरदृष्टीचे होते आणि म्हणून त्यांनी बाल 12 वर्षाच्या शिवबांबरोबर जे आपले तरुण सहकारी हे त्यांच्या सहकार्यासाठी नेमले होते, त्यांची नावं मिळतात. त्यामध्ये शामराज निळकंठ रांजेकर हे 12 वर्षाच्या शिवबांचे पंतप्रधान पेशवा होते, शहाजीराजांनी नेमलेले. केवढा दूरदृष्टीचे शहाजीराजे होते बघा. आपल्या 12 वर्षाच्या मुलाला त्यांनी अष्टप्रधान मंडळ नेमलेलं आहे. त्यामधले पंतप्रधान पेशवा शामराज निळकंठ रांजेकर. शिवाजी 12 वर्षाच्या शिवबांचे पहिले सरसेनापती, त्यांचं नाव होतं मानकोजी दहातोंडे.
जब शहाजीराजांनी शिवाजीराजांच्यासाठी एक साधारण 500 सैनिक नेमून दिलेले होते पायदळाचे आणि त्यांचं नेतृत्व हे आपले विश्वासू सहकारी मानकोजी दहातोंडे यांना त्यांनी सरसेनापती म्हणून पाठवलेले दिसतं. तिसरे त्यांचे रघुनाथ पंत अत्रे हे शहाजीराजांनी शिवाजीराजांचे नेमलेले चिटणीस आणि किंवा सचिव असं नेमलेलं होतं. आणि चौथे ही व्यक्ती, त्याचं नाव होतं नूर खान बेग. शहाजीराजे हे खरं तर आदिलशाहीच्या सेवेमध्ये होते, कधी निजामशाहीच्या. त्यामुळं ते त्यावेळच्या तत्कालीन इथं तेच होते, मुस्लिमच शासन करते होते. त्यामुळे साहजिकच शहाजीराजे हे कधी निजामशाहीच्या चाकरीत होते, कधी आदिलशाहीच्या चाकरीत होते आणि त्यामुळे त्यांच्या पदरी काही मुस्लिम व्यक्ती सरदारही शहाजीराजांकडे होते, पण त्या व्यक्ती शहाजीराजांच्या विश्वासातल्या होत्या. त्यापैकी एक व्यक्ती होती, तिचं नाव होतं नूर खान बेग. आणि शहाजीराजांनी या नूर खान बेगाच्या बरोबर एक 50 घोडेस्वार शिवाजी महाराजांच्या सहकार्यासाठी तिकडून पाठवलेले होते. आता हे नूर खान बेग हा शहाजीराजांच्या जो पदरचा असल्यामुळे त्यावेळेस तो तरुण होता, 25-30 वर्षाचा होता. आणि ज्यावेळेस ते पुण्यामध्ये आले आणि 10-20 वर्षामध्ये त्यांचं वय झालं आणि शिवाजी महाराजांनी त्यांना निश्चितच निवृत्त केलं, कारण की नंतरच्या काळामध्ये आपल्याला नूर खान बेग यांचा शेवटचा उल्लेख हा 1657मध्ये जे शिळीमकर देशमुखांचा महजर झाला त्या महजरामध्ये नूर खान बेगांचा संदर्भ मिळतो. त्यानंतर तो मिळत नाही, म्हणजे ते निवृत्त झालेले असावे.